नमस्कार सर्वांना, मी रश्मी तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करते. तर आज आहे 1 जानेवारी 2024 आणि नवीन वर्षाचा हा पहिला दिवस आहे. तर सर्वांना माझ्याकडून नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. सर्वांचं हे जे 2024 नवीन वर्ष आहे तर ते आनंदाचं, भरभराटीचं आणि उत्साहाचं जावो. त्याचबरोबर शेतकऱ्यांसाठीचं हे जे वर्ष आहे तर ते सुद्धा अगदी धनधान्यांनी भरून यावं. म्हणजेच म्हणतात की इडा पिडा टळो आणि बळीराजांचं राज्य येवो. म्हणजेच की बळीराजाचं जेव्हा राज्य येईल तेव्हाच तर ही जी भूमी आहे तर ती पावन होणार आहे आणि त्यातच सगळ्यांचं सुख समाधान दडलेलं आहे. सो चला आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर आजचा जो व्हिडिओ आहे तर तो खूप रिक्वेस्टेड व्हिडिओ आहे. म्हणजे बराच सर्चिंगमध्ये हा व्हिडिओ होता की नमो शेतकरी योजनेचा जो हप्ता आहे तर तो हप्ता केव्हा मिळणार आहे. नमो शेतकरी योजनेचा पहिला हप्ता हा सर्वांनाच मिळालेला आहे, परंतु आता जी ओढ लागलेली आहे ती म्हणजे नमो शेतकरी योजनेच्या दुसऱ्या हप्त्याची. त्याचबरोबर बऱ्याचशा अशा ज्या बातम्या आहेत तर त्याच्यामध्ये सांगितलं गेलं आहे की डिसेंबरच्या एंडिंगला मिळणार होता किंवा आता जानेवारीच्या फर्स्ट वीकला वगैरे मिळणार आहे. परंतु आपण थोडंसं मागे गेलो किंवा GRचा जर आपण व्यवस्थित जर अभ्यास केला असेल तर त्याच्यामध्ये बघा सरळ सगळ्या गोष्टी सांगितलेल्या आहेत त्यांनी की नमो शेतकरीचा जो पहिला हप्ता आहे तर तो हप्ता आपल्याला ऑक्टोबरमध्ये मिळाला होता. म्हणजेच की ऑक्टोबरमध्ये आपल्याला 2000 मिळालेले होते. तर त्याच्यामध्ये नमूद केलेलं आहे की हा जो हप्ता आहे तर तो आपल्याला 4 महिन्यांनी मिळणार आहे. म्हणजेच ऑक्टोबरपासून जर आपण काउंट केलं तर आपल्याला हा जो हप्ता आहे तर तो फेब्रुवारीच्या फर्स्ट वीकमध्ये मिळण्याची शक्यता आहे. शक्यता आहे असं बोलले मी, तारीख वगैरे सांगितलेली नाही आहे ह्याच्यामध्ये, कारण की अजून कुठलाही आदेश आलेला नाहीये. फक्त नमो शेतकरी योजनेचा जो निधी आहे तर तो मंजूर झालेला आहे, दुसऱ्या हप्त्याचा निधी मंजूर झालेला आहे, परंतु केव्हा मिळणार आहे तर ही तारीख अजून फिक्स केलेली नाही किंवा शासनाने अजूनही ती सांगितलेली नाही. जेव्हा ही जी तारीख येईल नमो शेतकरी योजनेचा दुसरा हप्ता केव्हा मिळणार आहे तर त्या दिवशी जेव्हा मिळणार आहे त्या दिवशी जेव्हा ही तारीख येईल तेव्हा मी नक्कीच आपल्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणारच आहे ते. त्यामुळे परंतु बरेच जण सांगतायत, त्यामुळे उगाचच आशेवर राहण्यापेक्षा जे आहे ते मी तुम्हाला सांगते. आणि अजून बरेच दिवस वाट बघितले तर अजून 1 महिना वाट बघा, पण तरीसुद्धा नेमकी हीच तारीख असं माहिती नाही आहे अजून, पण नक्की फेब्रुवारीमध्ये हा हप्ता मिळणार, कारण की मागचा थोडासा आपण अभ्यास केला तर नेमकं ते काय आहे आणि GR मध्ये काय काय सांगितलेलं आहे तर ते आपण थोडंसं जाणून घेऊया, म्हणजे तुम्हाला सुद्धा सगळ्या गोष्टी क्लिअर होतील. त्यामुळे तर नमो शेतकरी हा जो हप्ता आहे तर तो लवकरच मिळणार आहे, परंतु अजूनही अधिकृतरित्या कुठलीच तारीख फिक्स केलेली नाही आहे. पण रिपोर्टनुसार नमो शेतकरी योजनेचा 2024चा जो दुसरा हप्ता आहे तर ही म्हणजे शक्यता आहे की फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यामध्ये वगैरे हा जो हप्ता आहे तर तो बँक अकाउंटमध्ये येऊ शकतो. शेतकऱ्यांच्या बँक अकाउंटमध्ये येण्याची जास्तीत जास्त शक्यता सांगितलेली आहे, परंतु 8 ते 10 ह्या तारखेच्या मध्ये कोणतीही तारीख असू शकते. आणि त्यामध्येच एक आनंदाची बातमी अशी आहे की फेब्रुवारी 2024मध्ये महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना फक्त 2000 रुपये नाही तर अजून 2000 रुपये म्हणजेच एकूण 4000 रुपये मिळणार आहेत. तर आता तुम्ही म्हणाल की हे 2000चे 4000 कसे काय झाले, तर ते मी तुम्हाला सांगते की 2000चे 4000 कसे मिळणार आहेत. तर फेब्रुवारी 2024मध्ये नमो शेतकरी योजनेबरोबरच PM किसान योजनेचा 16वा हप्ता देखील येणार आहे. त्यामुळे राज्यातील शेतकऱ्यांना नवीन वर्षाचं हे असं गोड गिफ्ट मिळणार आहे. परंतु तरीसुद्धा अजूनही कोणतीही ह्याच्याबद्दल माहिती सांगितलेली नाही आहे. जानेवारी महिन्यामध्येच हा हप्ता येऊ शकतो अशी शक्यता आहे, कारण की आता लोकसभेच्या निवडणुका होणार आहेत आणि त्यासाठी आचारसंहिता देखील लागू होणार आहे. म्हणून बहुतेक हा लवकरसुद्धा हप्ता येण्याची शक्यता आहे. आणि नवीन वर्षाच्या सुरुवातीला जर ही इतकी गोड बातमी मिळणार असेल शेतकऱ्यांना तर अजून काय पाहिजे. परंतु हा जो हप्ता आहे तो लवकरात लवकर आला पाहिजे. तरीसुद्धा जसं काही GR येईल किंवा कुठलीही अधिकृतरित्या जर तारीख जर जाहीर झाली तर मी तसा व्हिडिओ बनवेन आणि लवकरच आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून ही जी माहिती आहे तर ती तुमच्यापर्यंत नक्कीच पोचवेन.
आणि मी आशा करते की तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. हा जो व्हिडिओ आहे तर तो जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत सुद्धा शेअर करा, जेणेकरून त्यांना सुद्धा ही माहिती मिळेल आणि उगाचच आता आशेवर राहण्यापेक्षा अजून एक महिना आपल्याला वाट बघायची आहे, किमान इतकं तरी त्यांना ते समाधान मिळेल त्यामुळे. सो आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते. भेटूया उद्याच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आणि नवीन माहितीसह. तोपर्यंत सर्वांना व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.